नमस्कार मित्रांनो, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे दोन कोटी वितरित करण्यात आलेले आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात शेतकऱ्यांनी ई के वाय सी वेळेत पूर्ण करावी. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील हिंगोली जिल्ह्यातील ई पीक पाहणी नोंदविलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात शासनाकडून एकशे दोन कोटी सव्वीस लाख रुपये वाटप करण्यात आले. प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील ई पीक पाहणी नोंदविलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये व अधिकतम दोन हेक्टरच्या मर्यादित अनुदान महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत संबंधित बँक खात्यावर वाटप करण्यात आलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस सदोतीस हजार शहाण्णव व सोयाबीन तीन लाख सहासष्ट हजार चारशे साठ असे एकूण जिल्ह्यामध्ये चार लाख तीन हजार पाचशे छप्पन्न लक्षांक होते. त्यापैकी कापूस अठ्ठावीस हजार एकशे साठ व सोयाबीन दोन लाख एक्क्याऐंशी हजार सातशे सत्त्याऐंशी असे एकूण जिल्ह्यामध्ये तीन लाख नऊ हजार नऊशे सत्तेचाळीस लागवडीची ई पीक पाहणी नोंदणी करण्यात आलेल्या शेतकऱ्यांची संमतीपत्र घेऊन पोर्टलवर अपलोड करण्यात आली होती. ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिणामक अर्थसहाय्य हिंगोली तालुक्यातील वीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, कळमनुरी तालुक्यातील एकोणीस कोटी एक्क्याऐंशी लाख, वसमत तालुक्यातील एकोणीस कोटी बेचाळीस लाख, सेनगाव तालुक्यात सव्वीस कोटी सतरा लाख तर औंढा नागनाथ तालुक्यातील पंधरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख असे एकूण हिंगोली जिल्ह्यातील एकशे दोन कोटी शहाण्णव लाख रुपये सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पहिल्या टप्प्यात अनुदान वाटप करण्यात आले. या शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरण माध्यमातून अनुदान जमा करण्यात आले. उर्वरित लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रलंबित असल्यामुळे त्यांनी सामायिक सुविधा केंद्र किंवा संबंधित कृषी सहाय्यक यांच्याकडे ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. के वाय सी पूर्ण झाल्यावर त्यांच्या खात्यावर अनुदान जमा करणे शासनाला सुलभ होणार आहे, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी केलेले आहे. जे शेतकरी अद्यापही ई के वाय सी केलेली नाही त्यांच्या खात्यावरती अजूनही हे अनुदान जमा झालेले नाही. ज्या दिवशी हे ई के वाय सी हे शेतकरी करतील त्या दिवशी चोवीस घंट्याच्या आत त्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार आहे.